बिहारचे लोकप्रिय आणि दबंग पोलीस अधिकारी म्हणून ओळखले जाणारे I P S अधिकारी शिवदीप वामनराव लांडे यांनी गुरुवारी एकोणीस सप्टेंबर अचानक राजीनामा दिल्याची घोषणा केली. शिवदीप लांडे यांनी फेसबुक अकाउंटवरून दिली आहे. मात्र राजीनामा देऊन आपण बिहारमध्येच राहणार असून या राज्याची सेवा करणार असल्याचेही त्यांनी जाहीर केले आहे. राजीनामा दिल्यानंतर पुढे काय करणार याबाबत मात्र त्यांनी कोणतेही सुतोवाच केलेले नाही. मी बिहारमध्ये अठरा वर्ष काम करून सेवा दिली. बिहार माझे कुटुंब आहे. जर माझ्याकडून नकळत काही चुकले असेल तर बिहारच्या जनतेने मला माफ करावे. आज मी पोलीस दलाचा राजीनामा देत आहे, पण बिहारसाठी यापुढेही काम करत राहील, अशी पोस्ट शिवदीप लांडे यांनी लिहिली. बिहार पोलीस दलाच्या कार्यशैलीवर नाराज. शिवदीप लांडे सध्या बिहारमधील पूर्णियाचे पोलीस महानिरीक्षक म्हणून काम करत होते. महत्त्वाचे म्हणजे दोन हजार एकोणीसच्या बॅचच्या I P S अधिकारी काम्या मिश्रा यांनीही ऑगस्ट महिन्यात राजीनामा दिला होता. मिश्रा यांच्याप्रमाणेच लांडे यांनीही वैयक्तिक कारणामुळे राजीनामा देत असल्याचे सांगितले होते. पण सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार लांडे हे अजिबात तडजोड न करणारे अधिकारी होते. त्यामुळेच बिहार पोलीस प्रशासनाच्या सध्याच्या कार्यशैलीवरून ते नाराज होते. मुंबईत पाच वर्ष सेवा देऊन बिहारमध्ये परतल्यानंतर ते नाराज असल्याचेही सांगण्यात येत होते. कोण आहेत शिवदीप लांडे? शिवदीप लांडे यांचा जन्म एकोणतीस ऑगस्ट एक हजार नऊशे शहात्तर रोजी झाला. शेतकरी कुटुंबातून आलेल्या शिवदीप लांडे यांचे शिक्षण अकोला जिल्ह्यात झाले. त्यानंतर त्यांनी शेगावमधील श्री संत गजानन महाराज इंजिनिअरिंग महाविद्यालयातून इलेक्ट्रॉनिक्समध्ये बीटेक केले. यानंतर यूपीएससीची तयारी करण्यासाठी त्यांनी मुंबई गाठली. मुंबईत यूपीएससीची तयारी करत असताना त्यांची भारतीय महसूल सेवेसाठी निवड झाली होती. मात्र त्यांनी पुन्हा प्रयत्न करून यूपीएससीची परीक्षा दिली आणि दोन हजार सहा साली ते आयपीएससाठी निवडले गेले. लांडे यांना बिहार केडर मिळाले आणि त्यांची पहिलीच पोस्टिंग नक्षल प्रभावित असलेल्या मुंगेर जिल्ह्यातील जमालपूर येथे झाली. यानंतर लांडे यांनी पटना, अररिया, पूर्णिया, रोहतास अशा अनेक जिल्ह्यांमध्ये विविध पदावर काम केले. विजय शिवतारेंचे जावई शिवदीप लांडे हे बिहार केडरचे I P S असले तरी मध्यंतरी त्यांची नियुक्ती महाराष्ट्रात करण्यात आली होती. शिवसेना शिंदे गटाचे नेते विजय शिवतारे यांची मुलगी ममता यांच्याशी शिवदीप लांडे यांचे दोन हजार चौदा साली लग्न झाले. लग्नानंतर त्यांनी महाराष्ट्र दलात काम करण्याची इच्छा व्यक्त केली होती. तत्कालीन केंद्रीय गृहमंत्री तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तसा अर्जही त्यांनी दिला होता. त्यानंतर तीन वर्षांसाठी लांडे यांची महाराष्ट्र पोलीस दलात प्रतिनियुक्ती करण्यात आली होती. महाराष्ट्रात असताना अंमली पदार्थ विरोधी पथक, दहशतवादी विरोधी पथकात लांडे यांनी सेवा दिली आहे. शिवदीप लांडे यांनी फेसबुक पोस्ट लिहून राजीनामा देत असल्याचे जाहीर केले. दोन हजार बावीस साली शिवदीप लांडे पुन्हा बिहारमध्ये परतले होते. सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांची पूर्णिया जिल्ह्याच्या पोलीस महानिरीक्षक पदावर बदली करण्यात आली होती.